शिवसेना मंत्र्यांचा कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार. शिवसेना नेत्यांचा भाजपत प्रवेश करून घेतला जात असल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज. भाजपकडनं युती धर्म पाळला जात नसल्याचा आरोप. मुख्यमंत्री फडणवीसांनी शिवसेना मंत्र्यांना सुनावलं. उल्हासनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने सुरुवात केली, तुम्ही कराल तर चालवून घ्यायचं आणि भाजपने केलं तर चालणार नाही, ही भूमिका योग्य नाही, फडणवीसांनी खडसावलं. एकमेकांच्या नेत्यांना पक्षप्रवेश नको असा निर्णय. फडणवीस आणि शिंदेमधील बैठकीमध्ये निर्णय. महायुतीमध्ये मिठाचा खडा पडू नये याची दोन्ही पक्षांनी काळजी घ्यावी, शिंदेंचं विधान. शिवसेनेच्या नाराजीनंतरही भाजपचं ऑपरेशन लोटस सुरूच. दादा भुसेंचे विरोधक अद्वय हिरेंचा भाजपत प्रवेश, तर संजय शिरसाटांविरोधात निवडणूक लढवलेल्या राजू शिंदेंच्याही हाती कमळ. शिंदेंच्या मंत्र्यांचा कॅबिनेट वर बहिष्कार. आदित्य ठाकरेंची खोचक एक्सपोज, याला म्हणतात चोर मचाए शोर, आज परत कुणीतरी गावी जाणार, शिंदेंवरही साधला निशाणा. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणाच्या चौकशी अहवालामध्ये पार्थ पवारांचं नाव नाही. दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांच्यावर ठपका. पार्थ पवारांना क्लीन चिट दिल्याची चर्चा. राष्ट्रवादीचे आमदार नवाब मलिक यांना विशेष पीएमएलए कोर्टाचा झटका. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये मलिकांविरोधात आरोप निश्चित. दारू पार्टीमुळे गाजलेल्या बांद्र्यातल्या इव्हेंटला आशिष शेलारांचीही उपस्थिती. इव्हेंटमध्ये शेलार असल्याचा फोटो अखिल चित्रेंकडनं पोस्ट. किल्ले अडवा अड्डे बनवा, सांस्कृतिक मंत्रालयाचं नवं धोरण, चित्र्यांची टीका. बिबट्यांसंदर्भात सरकारची विशेष बैठक. नरभक्षक बिबट्यांची नसबंदी करा, बिबट्याचे हल्ले राज्य आपत्ती ठरवण्याचा प्रस्ताव पुढच्या कॅबिनेटमध्ये सादर करा, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. बाबा सिद्दीकींच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अनमोल बिश्नोईला उद्या अमेरिकेतनं भारतात आणलं जाणार. बिश्नोई गँगच्या जागतिक नेटवर्क विरोधात मोठी कामगिरी. मुंबई आणि उपनगरामध्ये मध्यरात्रीपासून सीएनजीचा पुरवठा सुरळीत होणार. वडाळ्यातील गॅस गळतीच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्याची माहिती. थंडीमध्ये उघड्यावर शेकोटी पेटवू नका, पुणे महापालिका आयुक्तांचे आदेश. हवा प्रदूषण होत असल्याचा दावा.
आंध्र प्रदेशात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक, सहा नक्षलवाद्यांचा खात्मा, एक कोटीचं बक्षीस असलेला नक्षलवादी कमांडर हिडमा आणि त्याची पत्नी राजक्का ठार. दहशतवादी डॉक्टर उमर नबीचा नवा व्हिडिओ उघड. दिल्लीतील कार स्फोटाच्या काही तास आधी व्हिडिओ रेकॉर्ड केल्याची माहिती. व्हिडिओमध्ये सुसाईड बॉम्बिंगचं नबीकडनं समर्थन. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबईतून तिघांना पकडलं. तिघही उच्चशिक्षित तरुण एका ॲपद्वारे आरोपींच्या होते संपर्कात. दिल्लीमध्ये नेऊन तिघांची उच्चस्तरीय चौकशी सुरू.